अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐ- ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे. वा, विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, आपली सभागृहाची प्रथा आहे, एखादा सदस्य जी माहिती सांगतो आपण ते सत्य मानतो, त्यामुळे त्यांनी माहिती सांगितली, आता पुढे बोलायची आवश्यकता नाही. आता विरोधी पक्ष नेते सुरू करा चर्चा. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष चर्चा सुरू करा.
आज जाऊन चॅनल पुढे जाऊन बोलले, ते काय बोलले? अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्याला हे सर्व जे काही देशा आपल्या राज्यात चाललेला, जे काही विधान भवनाच्या परिसरात चाललेलं आहे, हे निपक्षपणे या सगळ्या गोष्टीचा खुलासा, माहिती आणि आवश्यकता पडली तर चौकशी.
बसून बोलू नका जरा.
कारण थोरवेंनी स्वतः या संदर्भात प्रसार माध्यमापुढे झालेली हकीकत सांगितली आहे. हे काही दुसऱ्यांच्या कोणाच्या सांगण्यामुळे नाही, तर स्वतःहून ते त्या ठिकाणी गेले आहेत. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर घटना जर महाराष्ट्रात होत असतील आणि तेही या पवित्र मंदिराच्या परिसरात होत असतील तर महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे हेही आपण या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी सांगत होतो आपल्याला की अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली, या कटात कोण आहेत? हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.